प्रश्न लोकांच्या चा किती चा चा विश्वास आहे याच्यावर असते जर निवडणूक आयोगावर लोकांचा विश्वास राहिलेला नाही किंवा निवडणूक प्रक्रियेवर जर विश्वास राहिला नाही तर तो विश्वास कसा संपादन करता येईल याचा विचार निवडणूक आयोगानं केला पाहिजे म्हणजे कायद्यात तरतूद आहे की नाही हे आहे की नाही यापेक्षा आम्ही जे करतो आहोत ती प्रक्रिया ही निकोप आहे पारदर्शक आहे याकरता जे आवश्यक ते केलं पाहिजे इथं कायद्याचा कुठं विषय तुमची प्रक्रिया ही निकोप असली पाहिजे याच्याकरता काम केलं पाहिजे दुर्दैवानं निवडणूक आयोग हो। निवडणूक आयोग का स्वतः निर्णय घेत नाही असं वाटतं कुणीतरी दुसरा निर्णय घेतून ते राबवतात वर्ष गायकवाड यांनी असं सांगितलं की मुंबईमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीला बरोबर घेऊन या निवडणुकीत समोर जाईल मात्र इतर पक्षांशी आघाडी करणार नाही त्या मुंबईच्या अध्यक्ष आहेत आमच्या त्यांची सगळी चर्चा झाल्यानंतर काही गोष्टींचा अधिकार निश्चितपणे त्यांना असतो परंतु आमचे जे कुणी प्रभारी आहेत किंवा दिल्लीचे प्रमुख माणूस आहेत यांच्याशी चर्चा होऊन व... तो निर्णय होत असतात मग त्यांची चर्चा झाली असेल अनेक आता महापालिकांची तयारी सुरू असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सध्या राज्यात सुरू आहेत काय महाविकास आघाडीचं सा, नेमकं स्टेटस असणार आहे कशा पद्धतीचं यश मिळेल निश्चितपणे यश मिळेल महाविकास आघाडीला असं की समविचारी सगळे एकत्र येत आहेत सगळीकडे सगळ्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या सर्वांचा आमचा चाललेला आहे आणि त्यामधून आम्ही चांगलं यश मिळवू यातून एक टीका होताना दिसते की शिर्डी असेल राहत असेल या ठिकाणी कुठेतरी पक्षाचे चिन्हच महाविकास आघाडीचे जाऊन असं आहे की महाविकास आघाडीला सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की सगळ्यांना सामावून घ्यायचे आणि मग पक्षाच्या चिन्हांचा प्रश्न येतो मग तीन चिन्ह होतात तीन चिन्ह झाले की काही प्रश्न तयार होतात त्यामुळं एक एक चिन्ह असावे म्हणून आघाडी करण्याचा प्रयत्न आमचा सगळीकडं असतो त्यामध्ये विचारधारा जी आहे ती भारतीय जनता पक्ष महायुती यांच्या विरोधात ती लक्षात घ्या आणि त्यांच्या विरोधामध्ये लढत असताना कसा विजय मिळवता येईल आणि त्यांना नामवरण कसं करता येईल त्यांना पराजित कसं करता येईल एवढाच एक विचार ठेवून हे काम चालतं देखील सोबत आहे महाविकास आघाडीच्या मनसे दोन उमेदवार दो आहेत मनसे कुठे राहता नगरपालिकेत मला माहित <coughs> मा नाही ना या बाबतीत तुम्ही इतके वर्ष काँग्रेसमध्ये आहात मग अशा वेळेस पक्षाचं चिन्हच नसणं हे कुठेतरी त्याहून टीका होईल असं वाटत नाही नाही असं आहे की शेवटी आमच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्ष हा जो त्यांचा विचार कार्यपद्धती आहे तिला विरोध करणं आणि नामवरण करणं याकरता आवश्यक गोष्टी करतायत लोक त्यांना काही बिघडत नाही काल शिंदे सेनेतून काही प्रवेश झाले भाजपमध्ये आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंचे जे मंत्री मंत्रिमंडळामध्ये त्याची पाडसाद दिसली मंत्रिमंडळाच्या बैठकीवर त्यांनी बहिष्कार टाकला म्हणजे कुठेतरी विरोधी पक्ष प्रचंड अंतर्गत आहे तिन्ही तिन्ही यांच्यामध्ये प्रचंड वादविवा विवाद चालू आहे आणि त्याचा परिणाम दिसतो आहे ही तर सुरुवात आहे आणखी लवकरच मोठा स्फोट झालेला दिसेल मध्ये काँग्रेसचा काही नव्हता की तांबे आहे तुमचे त्यांनी अपक्ष आणि त्यांच्या असं आहे की ठीक आहे आमचा उद्देश एकच आम्ही सांगितला आहे की शेवटी आम्हाला यश मिळवायचं आहे आणि ते यश मिळवण्याकरता सर्व विचाराची लोक बरोबर घेत असताना आम्हाला काही निर्णय घ्यावा लागत आहेत त्यामुळे अडचण काही त्याच्यात नाही शेवटी तुम्ही कोणाविरुद्ध लढताय हे लक्षात घेतलं पाहिजे आणि विचारानं हे सर्व एकत्र पद्धतीनं सर्वांना बरोबर ज्यावेळेस घ्यायची पाळी येते त्यावेळेस काही ऍडजस्टमेंट करावं लागते ती झालेली काँग्रेसचं चिन्ह म्हणजे काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी प्रबळ उमेदवार तुमच्याकडे नव्हता का काय नाही काय असं असं काही नाही काँग्रेसचा विचार विचार आहे तो आमच्या मनात आहे साहेब गिरीश पद देखील पदेखील पदाची शर्धित आहेत म्हणजे निवडणूक लढवत आहेत अशामध्ये घराणेशाहीचा आरोप होतो म्हणजे भाजपच करत होतं मात्र घराणेशाहीचा आ... आरोप भारतीय जनता पक्षाला करण्याचा काही अधिकार नाही अनेक त्यांचे कुटुंबातलीच एकाच कुटुंबातली अनेक निर्णय ठिकाणी प्रतिनिधित्व करत असताना दिसत आहेत आता आरोप करायचा म्हणून करायचा याच्यापेक्षा त्याला महत्व नाही अनेक आहेत कसे नावं घेतलीच पाहिजे असं नाही तुमच्यावरही आरोप होत होतं मात्र आता खतळांनी देखील घरातच उमेदवार दिलाय या घराणेशाहीचा आरोपाला काही अर्थ राहिलेला नाही तो करू नये कोणी आरोप कोणावर सर पदवीधर नाशिक पदवीधर निवडणुकीत कुठेतरी जे काही घडामोडी घडल्या त्यानंतर इथलं काँग्रेसचा उमेदवार आघाडीचा राहिला नाही आणि तुम्ही त्याबरोबर नव्हता अशी चर्चा आशी चर्च नहीं, नहीं, आहे आणि आज देखील अशी चर्चा नाही नाही मी आहे मी सगळ्यांना सामावून घेतलेलं आहे आणि काही झालं तरी समोरचा जो उमेदवार येणार आहे तो महायुतीचा त्याला पराजित आम्ही करणार आहोत